हॅलो, नमस्कार. मी अंजली, Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कॉर्न भजी, कुरकुरीत कॉर्न भजी. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा. आता आपण त्यासाठी पहिल्यांदा घेणार आहोत मक्याचे कणीस, ते सोलून घेतलेलं आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आवडीनुसार, दोन आल्याचे तुकडे आणि पुदिना. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. प्रथम आता एका खलबत्त्यामध्ये आपण आल्याचे दोन तुकडे टाकलेले आहेत. ह्याचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे मि मिश्रण. मिरच्या टाकलेल्या आहेत, पुदिन्याची पाने टाकलेली आहेत आणि कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं आपण मोठं मोठं मिश्रण वाटून घेऊया. जास्त बारीक करू नका. हे बघा, अशा पद्धतीने आपण मिश्रण मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. त्याच्यानंतर मग मक्याचे कणीस आपण सोलून ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचं, आलं लसूणची पेस्ट घालायची. त्यानंतर आता इथे गरम मसाला घातलेला आहे. कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. कढीपत्त्याची पाने आपण बारीक करून घ्यायची आहेत. आणि ते वाटलेलं मिश्रण आहे ते आपण आता याच्यामध्ये मिक्स करूया. त्याच्यानंतर आपण आता बेसन घेतलेलं आहे. बेसनचं पीठ तुम्हाला हवं तेवढं घेऊ शकता तुम्ही, आपल्याला लागेल तसं घ्यायचं. आणि हे सगळं आता मिक्स करायचं. जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर ख भजी पातळ होऊ शकतात. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर अजून तुम्ही त्याच्यामध्ये बेसनचं पीठ ॲड करू शकता.
हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण तयार करून घेऊया. तर इकडे एका कढईमध्ये आपण तेल तापायला ठेवूया. सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं ठेवायचं. त्याच्यानंतर आता आपण तेलामध्ये भजी सो सोडूया. भजी लहान लहानच सोडायची, जास्त मोठी केल्यावरती पसरू शकतात, त्यामुळे छोटी छोटीच भजी टाकायची. आता मंद आचेवरती आपण जरा भजी तळून घेऊया मस्तपैकी. भज्यांचा खूप छान वास येत आहे. खरंच एकदा ट्राय करून बघा तुम्ही, खूप छान भजी होतात ही. याला तुम्ही पकोडे पण म्हणू शकता. बाहेर जर पाऊस पडत असेल तर अशी भजी खाण्यात खूप वेगळीच मज्जा आहे. आपली भजी आता भाजून आलेली आहेत. आपण आता ती परतून घेऊया. लगेच परतायचं नाही, थोडंसं भाजत येईल तेव्हा एका साईडने मगच परतायचं. एक एक करून अशा पद्धतीने भजी आपण तळून घेऊया. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण सगळी भजी तळून घेऊया. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.